तसंच आपल्या घराभोवताल प्रत्येक माणसानं जर झाडं लावले, झाडे जगवा झाडे लावा, चांगल्यापैकी फळफळावर खाण्यासाठी भेटणार, ऑक्सिजन मिळणार आणि थोड्या सांडपाण्यावर आपली एवढी झाडं जगतात. तर प्रत्येक माणसानं असे जर झाडं जगविले तर कुठले बी रोगराई वाढणार नाही व प्रत्येक माणूस निसर्गामध्ये राहणार, निसर्गरम्य वातावरण असल्यापैकी प्रत्येक माणसाला भेटणार. घरामध्ये एका एका वारसामध्ये एक झाड लावणे, घरामध्ये जेवढी व्यक्ती 10 व्यक्ती असेल तर 10 झाडे लावणे, 5 असेल तर 5 लावणे, 2 असेल तर 2 लावणे, असा <clears throat> कसल्याही प्रकारचं आळस न करता झाडे लावा झाडे जगवा आणि सांडपाण्यावर आपल्या झाडांची जोपासना करा. कसल्याही प्रकारचं पाणी वाया जाऊ देऊ नका. छता मागं परभणीला कलेक्टर आल्या होत्या, त्यांनी सांगितलं होतं छतावर पाणी साचवा आणि पाणी विहीर पुनर्भरण करा, बोर पुनर्भरण करा. तर अशातला प्रकार आहे की छतावरून येणारं जे पाणी आहे आपलं, तर ते सुद्धा आपण झाडाच्या बुडाला लावून दिलेलं असते की पाऊस जरी पडला तरी तुम्हाला मोटर लावायची गरज नाही, बोरमधलं पाणी उपसा करायची गरज नाही, त्याच्यावर तुमचे झाडं जगू शकतात. असं नाही की तुमच्या तुमच्या बोरला पाणी असावं, तुम्ही शेजाऱ्याकडून पाणी मेहनत करून आणतात आणि झाडाला कुठं घालावं. तुमच्या पत्रावर, छतावर, घरावर जे पाणी छपरावर पडलेलं, झोपड्यावर पडलेलं पाणी, त्याचा उपयोग घेऊन झाडे जगवा. आता आपण जे नवीन नवीन झाडे लावणार आहेत घराभोवताल, की जे आपल्या घरापाशी झाड नाही, आता एक अंजीराचं झाड लावणार आहेत आपण, अंजीर एक झाड लावणार आहेत आणि शो म्हणून एक लावणार आहेत, शोचं झाड. असे मी प्रत्येक परभणीला किंवा मानव तिकडं तिकडं जर गेलं तर नर्सरीतून कुठलं तरी एक शोध घेत असतो आणि फळाचं फुलाचं झाड नवीन नवीन आणत असतो की जे आपल्याकडे नाही आहे, जे त्या वल्लीपासून आपला काही फायदा आहे, असे काही झाडं जगवायचे आपण की जेणेकरून आपण कोणी वापरते, कोणी सोबणी झालं म्हणते, कोणी काही म्हणते लेकराला, कोणी दिष्ट झाली म्हणते, असे काही झाडं आणायचे की जेणेकरून आपल्या घराभोवताल झाडाचा शोभी होईल आणि चांगल्यापैकी निसर्गरम्य तयार होईल.